राज्यातील नागरिक आजारी पडू नयेत आणि प्रत्येक गाव आरोग्यदृष्ट्या सक्षम व्हावं यासाठी येत्या 1 जानेवारीपासून आरोग्य संपन्न गाव उपक्रम राबवण्यात येणार असल्याची घोषणा सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. आजरा, भुदरगड, राधानगरी तालुक्यातील आरोग्य विभागाच्या वतीनं टीबी मुक्त ग्रामपंचायत सन्मान सोहळा गारगोटीमध्ये झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं भुदरगड, आजरा, राधानगरी तालुक्यातील ग्रामपंचायतींना टीबी मुक्त ग्रामपंचायत 2024 पुरस्कार वितरण सोहळा गारगोटीमध्ये पार पडला. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या सोहळ्याला मार्केट कमिटीचे माजी सभापती कल्याण निकम, उपविभागीय संचालक दिलीप माने, जिल्हा क्षयरोग अधिकारी हर्षला वेदक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते भुदरगड तालुक्यातील 33, राधानगरी 34 तर आजरा तालुक्यातील 50 अशा ग्रामपंचायतींना टीबी मुक्त ग्रामपंचायत पुरस्कार देण्यात आला. गावोगावी आशा सेविका, आरोग्य सेवक आणि वैद्यकीय कर्मचारी यांनी ग्रामपंचायतीशी समन्वय ठेवून घराघरात भेट घेऊन नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. बहुतांश आजार हे पिण्याच्या पाण्यातून उद्भवतात, त्यामुळे ग्रामपंचायतींनी पाणीपुरवठा स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावं आणि TCLचा वापर योग्य पद्धतीनं करावा. आरोग्य विभागाच्या विशेष प्रयत्नांमुळे 13,000 महिलांना कॅन्सरपासून वाचवण्यात यश आलंय. आरोग्य संपन्न गाव मोहिमेअंतर्गत प्रत्येक नागरिकाची वैद्यकीय तपासणी केली जाणार असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. सोहळ्याला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद वर्धन, वैद्यकीय अधीक्षक पल्लवी तारळकर, सरपंच राजेंद्र देसाई, सर्जेराव देसाई, मनोहर सुतार, राजेंद्र पाटील, सुनीता पाटील, अनुराधा देसाई, शुभांगी जाधव, नीलम कोटकर, अश्विनी वारके यांच्यासह आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.